अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Sweetychiduniya या चॅनलवरती. तुमचं सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करते. आजचा दिवस छान शुभ जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करावं ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि छान अशा व्हिडिओला सुरुवात. आणि त्याच्या अगोदर तुम्ही पण स्वामी भक्त असाल, स्वामीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि मला आलेले अनुभव पण शेअर करते.
करते.
तर चला मंडळी, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ श्री स्वामी समर्थ नाव घेताच मन शांत होतं. काही आपल्या आजूबाजूला काही चालू असो, संकट, अडचणी, रडणं, थकवा, तर श्री स्वामी समर्थ उच्चारताच की मनाला एक वेगळी शांती व शक्ती मिळते. चला तर आज आपण स्वामीचे 10 विचार बघणार आहोत. श्री स्वामी समर्थाचे 10 अमूल्य विचार. या विचारामुळे अनेक अशा लोकांचे जीवन बदलणारी भक्ती आणि प्रेरणा. स्वामी समर्थाचे 10 अमूल्य विचारातला एक विचार: कर्म करा, फलाची चिंता सोडा.
कर.
स्वामी म्हणतात, तुम्ही फक्त योग्य कर्म करत राहा, मी पाठीशी आहे. आपण अनेकदा यशाची चिंता करत असतो, पण स्वामींनी सांगितलंय, कर्म शुद्ध असेल तर फळ मिळणार.
रच.
स्वामी म्हणतात, भक्ती ही दिखावा नको, ती मनापासून हवी. स्वामींना मोठा आरसा नको, मनातून प्रामाणिक हाक हवी. आपलं मन शुद्ध असेल तरच त्यांची कृपा नेहमी आपल्यावर असते.
ते.
आत्मविश्वास ठेवा, स्वामी समर्थ आहेत ना. स्वामी समर्थ हे भिंतीवरचे औषध आहेत. जेव्हा वाटतं की आता काहीच उरलं नाही, तेव्हा फक्त मनातून म्हणा, स्वामी बघा, काहीतरी मार्ग नक्कीच सापडतो. संकट टाळता येत नाहीत, पण सामोरी जाता येतात. स्वामी म्हणतात, जगणं म्हणजे सतत परीक्षा. जो स्वामीच्या नावाने चालतो तो घसरत नाही, कारण संकटांना तोंड देण्याची शक्ती त्यांच्याच नावातून येते. स्वामीचं नामस्मरण म्हणजे ध्यान. स्वामी समर्थाचा जप म्हणजे ध्यानच. सर्वोच्च रूप श्री स्वामी समर्थ हे दररोज 100 वेळा नाही म्हणलं तरी चालेल, पण मनातून 11 वेळा श्री स्वामी समर्थ बना, आयुष्यात बदलून जाईल.
नाकार.
म्हणजे स्वामीच हो, योग्य वेळेची वाट. कधी वाटतं की प्रार्थना ऐकली जात नाही, पण स्वामी म्हणतात, मी ऐकतोय, पण थांब, तुझ्यासाठी योग्य वेळ येऊ दे. स्वामी भक्त कधीच एकटे नसतात. कोणीही सोबत नसताना एक मनाच्या अंतर्करणातून स्वामीच हेच पुरेसं असतं. त्यांची ऊर्जा, त्यांचं रक्षण, त्यांचा आशीर्वाद.
स्वाद.
स्वामी म्हणजे श्रद्धा. तात्काळ नाही मिळाली तरी मनातून श्रद्धा ठेवा. स्वामीचं कार्य नाजूक असतं, योग्य वेळाला ते भक्कम फळ देतं.
स्वामी.
स्वामीची सेवा खऱ्या अर्थाने पूजा, देवघर पुसणं, फुल वाहणं, दिवा लावणं हे सेवा आहे. सेवा करताना जो भक्ती मार्गाने चालतो त्याला स्वामीची ऊर्जा जाणवते. आणि एक विचार नेहमी मला धीर देतो, तुमचं कर्म शुद्ध असेल तर तुमचं रक्षण माझ्यावर असणार.
आणि
म्हणजे काय, आज आपण खूप घाईत गोंधळात जगतो, पण स्वामीचं सांगणं एकदम साधं आहे.
मनात
कपट नको आणि कामात प्रामाणिकपणा हवा. स्वामी आपल्या पाठीशी सतत असतात, पण आधी आपण स्वतःच्या मनाशी प्रामाणिक असणं गरजेचं आहे. स्वामीच्या विचारातून प्रेरणा घ्या आणि मन पॉझिटिव्ह.
ठेवा.
मनात गोंधळ असताना फक्त बसून श्री स्वामी समर्थ म्हणा. कधी काही समजत नाही, मन अशांत असतं. त्याच वेळी डोळे बंद करा आणि फक्त जपा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शांतता तुमच्या आत.
उतरेल.
स्वामी समर्थाचे विचार केवळ शब्द नाही, ते जीवन जगण्याचा मार्ग आहे. हे जर विचार तुम्हाला व स्वामी भक्तांना उपयोगी वाटत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. असंच आपण रोज भेटू स्वामीच्या कृपेने.